खूप छोटे आहे हे आयुष्य, पण या छोट्याशा आयुष्यात खूप काहीतरी करून जायचे आहे. कोणाला काय माहिती कोणती रात्र शेवटची राहणार. खूप कमी आयुष्य दिले देवाने, पण या छोट्याशा आयुष्यात खूप काही तरी करून जायचे आहे. आईचे प्रेम, वडिलांचे आशीर्वाद, बहिणीची माया, भावाचा पाठिंबा आणि मित्रांची साथ ज्यांनी कमवली त्यांचे इतके श्रीमंत या भूतलावावर कोणीच नाही. जीवनात तुम्ही कितीही चांगल्या पुस्तकांचं वाचन करा, कितीही चांगले शब्द ऐका, मात्र जोपर्यंत हे सर्व काही तुम्ही आचरणात आणत नाही तोपर्यंत त्याचा काहीही उपयोग होत नाही. संयम आणि माफ करण्याची ताकद माणसामध्ये असली की तो नक्की यशस्वी होतो. दिखावा आणि देखावा यातला फरक कळला की आयुष्य आणि माणसं समजायला सोपं जातं. कठीण काळात खांद्यावर ठेवलेला हात, आधाराचे चार शब्द विजयानंतर वाजणाऱ्या टाळ्यांपेक्षाही अमूल्य असतात. आई वडिलांच्या कष्टाला कसलीच तोड नसते, म्हणूनच गरिबाच्या झोपडीत भाकरी सुद्धा गोड असते. आयुष्यात भविष्याकडे ठामपणे जायचं असेल तर गेलेला वेळ, गेलेला पैसा, हरवलेले नातेसंबंध त्यांचं दुःख करत बसणं पूर्णपणे सोडून द्यावं लागतं. त्या दुःखाला टवकारत बसण्यात काहीच फायदा नाही. सुंदर आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सत्कर्मातून घडत असतं. आयुष्यात कुणाची पारख करताना त्याच्या रंगावरून न करता उलट त्याच्या मनावरून करा, कारण पांढऱ्या रंगावर जर जगाचा विश्वास असता तर मिठानं सुद्धा जखमा भरल्या असत्या. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं, उंच उंच वाढत राहावं. परिस्थितीने गरीब असला तरी चालेल, पण मनाने मात्र श्रीमंत असावं. आयुष्यातील काही गोष्टी या कबड्डीसारख्या असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला लागतात. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील.
नाती जोडणं सोपं असतं, पण नाती निभावणं फार कठीण असतं. कोणतंही रिलेशनशिप परफेक्ट नसतं, कारण प्रत्येक नात्यात चढ उतार हे ठरलेलंच असतात. जेव्हा नात्यामध्ये दुरावा येईल तेव्हा तो प्रेमाने दूर करावा, नाहीतर तो दुरावा वाढतच जातो.
आजकाल लोक त्यांच्याशीच नाती जोडतात आणि निभावतात ज्यांच्याकडून त्यांच्या स्वार्थाची पूर्ती होणार असते. चांगल्या आणि खऱ्या नात्यांना ओळखण्याची कला शिका. ही छोटीशी गोष्ट तुमचं आयुष्य सुखकर बनवेल.
जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. विश्वास हा खोड रबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाही. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करण्यासमोर कधी कधी नसीबसुद्धा हरत असतं. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा अन कुणी चुकलं तर माफ करा. पहिलं स्वप्न भंग झाल्यावरही दुसरं स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जीवन. सुंदर चरित्र आणि कर्तव्य कुणाकडूनच उसने मिळत नाही, ते फक्त स्वतःच निर्माण करावे लागते. यशस्वी व्यक्ती बाकीचे लोक काय करत आहेत याचा विचार करत बसत नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती तुमच्या मार्गावर आहे. एकमेकांविषयी बोलण्यापेक्षा एकमेकांशी बोला, तुमचे खूप सारे गैरसमज दूर होतील. कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश खेचून आणतोच. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका उत्तम मार्ग दुसरा नाही. आयुष्यात आजवर जगलो, प्रेम केलं, हरलो, चुकलो, दुखावलो, विश्वास टाकला, चुका केल्या, पण प्रत्येक वेळी मी शिकत गेलो. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. माणसाला स्वतःचा फोटो का काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला काळ लागतो. आपली स्वप्ने कधीही अर्ध्यावर सोडू नका, विशेषतः ज्याच्याबद्दल दिवसातून एकदा तरी कोणता ना कोणता विचार मनात येतोच अशी. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्याच लाटा असतात ज्या मोठ्या बोटी बुडवण्याचं सामर्थ्य ठेवतात. शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्या पुढे एक होऊन उभे राहा.
ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलोच नाही. जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी, जळणारे जास्त निर्माण होतील. तुम्ही ठरवलेल्या ध्येयावर लोक हसत नसतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत हे लक्षात घ्या. समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचं नसून त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात ते महत्त्वाचं आहे. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाही, जोवर तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर दाबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चाला. आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी.